नमस्कार, GI news चॅनलच्या ठळक बातम्यांमध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. भिवापूर तालुक्यातील श्री क्षेत्र मूरचेपार आजही वंचित आहे सुविधांपासून. ब तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळालेला श्री मूरचेपार हनुमान मंदिराच्या तीर्थक्षेत्राला 3 कोटी 80 लाख रुपये शासनाने मंजूर केल्यानंतरही आजही भौतिक सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध नसल्याने भक्तांना मोठ्या प्रमाणामध्ये त्रास सहन करावा लागतो. यामध्ये जी मुख्य अडचण आहे ती आहे वन विभागाची. वन विभागाने या तीर्थक्षेत्राला अनेक प्रकारचा अडथळा निर्माण केला असून वन्यजीवाच्या संरक्षणासाठी हा परिसर तीर्थक्षेत्राच्या कार्यक्षेत्रात येत नाही अशा प्रकारचा एक मुद्दा वन परिक्षेत्र अधिकाऱ्यांच्या माध्यमातून पुढे आल्याने आजही श्री क्षेत्र मूरचेपार हा सुविधांपासून वंचित असल्याचे दृश्य निदर्शनास येत आहे. पाहूया श्री क्षेत्र मूरचेपार येथील भावनांच्या आणि भक्तांना घेऊन आणि विकासाला घेऊन संचालक मंडळ व व्यवस्थापन कमिटीतील सदस्यांच्या प्रतिक्रिया.
नमस्कार. भिवापूर तालुक्यातील श्री क्षेत्र मूरचेपार या ठिकाणी मार्गशीर्ष महिन्याच्या 4 शनिवारला या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये यात्रेचं स्वरूप या ठिकाणी जनतेच्या माध्यमातून, नागरिकांच्या माध्यमातून, भाविकांच्या माध्यमातून दिसून येतं. या ठिकाणी अनेक खेड्यापाड्यातून, शहरातून लोकांचा, नागरिकांचा, भाविकांचा झुंबडचा झुंबड या ठिकाणी पाहायला मिळतो. एक श्रद्धा या ठिकाणी चमत्कारिक हनुमान मंदिरांच्या माध्यमातून, मारुतींच्या माध्यमातून उदयास आलेली आहे. या तीर्थक्षेत्राचा पाहिजे त्या प्रमाणामध्ये जे भाविक या ठिकाणी येतात त्याप्रमाणे जो विकास व्हायला पाहिजे होता तो विकास त्या अनुषंगाने झाला किंवा नाही, या बाबतीमध्ये आपण umred विधानसभा क्षेत्राचे माजी आमदार श्री सुधीर भाऊ पारवे यांच्या मुखातून या सर्व गोष्टी आपण ऐकून घेऊया की या तीर्थक्षेत्राचा विकासाच्या अनुषंगाने काय झाले आहे आणि काय व्हायला पाहिजे. सन्मान्य श्री माजी आमदार सुधीर भाऊ पारवे.
धन्यवाद विलास भाऊ. आपण या मुचेपार देवस्थान तीर्थक्षेत्राबद्दल माहिती विचारली आहे. मुचेपार तीर्थक्षेत्र हे ब वर्ग तीर्थक्षेत्र आता करण्याचं काम मी आमदार असताना आणि त्याच्यानंतर नसताना सुद्धा याला ब वर्ग तीर्थक्षेत्राचं स्थान दिलेलं आहे. परंतु ज्या वेळेस या भागातला, या भिवापूर तालुक्यातला मी जिल्हा परिषद सदस्य होतो, तर कारगाव सर्कलचा होतो, हे सर्कल नान सर्कलचं होतं. त्याही कालखंडामध्ये आदरणीय नितीनजी गडकरी साहेबांना इथं आणण्याचं काम मी केलं आणि त्यांच्या माध्यमातून 4.5 लाख रुपये त्यांच्या स्थानिक विकास निधीमधून इथं पाणी पुरवठ्याची पाईपलाईन करण्याकरता दिले होते आणि त्याचं भूमिपूजन करण्याकरता सन्माननीय हरिभक्त परायण पंजाबरावजी आंबोरे साहेबांना मी माझ्या गाडीत घेऊन आलो होतो. तो एक शुभारंभ त्या ठिकाणी केला. या ठिकाणी मी आमदार असताना मागच्या वेळेस लघुगटाचा अध्यक्ष असताना इको टुरिझम हेड अंतर्गत 1 कोटी रुपये त्या ठिकाणी मिळवले. हा जो रस्ता झाला त्याला 40 लाख रुपये दिले आणि आतमध्ये जे चबुतरे वगैरे झालेले आहेत त्याला 60 लक्ष रुपये दिले. असे 1 करोड रुपयाचं काम त्या कालखंडात केलं. या ठिकाणी अशी परिस्थिती होती, हे रिझर्व्ह फॉरेस्ट आहे आणि आता तर 2023 ला टायगर कॉरिडॉर झालेला आहे. पण अशाही परिस्थितीमध्ये या मतदारसंघामध्ये उचेपार देवस्थान हे नावाजलेलं आहे, बरेच दूर दूर लोक येतात, परंतु कोणत्या ठिकाणी हे मंदिर ऍक्च्युली आहे त्या ठिकाणी ते आयडेंटिफायच नव्हतं.
बरोबर,
या संदर्भामध्ये महसूलचे अधिकारी, फॉरेस्ट डिपार्टमेंटचे अधिकारी, मी त्यांना पायदळ चारी बाजूने जायला लावलं आणि कच्ची स्थानदर्शक नकाशा तयार करत ते धनजीपेठमध्ये येतं आणि धनजीपेठ हे मांडवा लभान ग्रामपंचायत अंतर्गत येतं, हे आयडेंटिफाय करण्याचं काम केलं आणि त्यानंतर याला ब वर्ग तीर्थक्षेत्राचा दर्जा प्राप्त करून दिला. आणि त्या अंतर्गत राज्य सरकारकडून 2 करोड रुपये मोठं सभागृह असेल, त्या ठिकाणी याला शेडची संदर्भातलं असेल, पाणी पुरवठ्याची योजना असेल आणि काही अम्युनिटीज महिलांकरता स्वच्छतागृहाच्या संदर्भामध्ये 2 कोटी रुपये ते मंजूर केले आहेत प्रशासकीय मान्यता. आणि जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून इलेक्ट्रिक करता 59 लक्ष रुपये मंजूर आहे. त्या संदर्भामध्ये हे काम करत असताना हे संरक्षित वन असल्यामुळं, टायगर कॉरिडॉर असल्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये फॉरेस्टच्या अडचणी होत आहेत. 3-2च्या प्रक्रिया आम्ही त्या ठिकाणी सादर केलेल्या आहे. कलेक्टर महोदयाला इथे आणले मी आणि त्या प्रकारे सगळ्या गोष्टी चालू असल्यामुळं काही लोक, काही अधिकारी सकारात्मक आहेत, काही अधिकारी नकारात्मक आहे.
नकारात्मक आहे.
तो एक धनविजय नावाचा अधिकारी SCF आहे, तो आता आपला टायगर कॉरिडॉरच सांगतो. अरे बाबा म्हटलं त्याच्यामध्ये या ठिकाणी यावेळेस जवळपास 3-4 लाख लोक आले या यात्रेला. यावेळेस मी त्या आता लगातार शनिवारला येतो, मागच्या शनिवारी तर जवळपास 40-50 हजार लोक होते, एवढे लोक.
बरोबर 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 बरोबर.
पण आता शनिवारच नाही तर सोमवारला पण यात्रा मोठं, आणि आता ती नाही तर दररोज लोकांची संख्या वाढलेली आहे.
सोमवारला सुद्धा लोक येतात. बरोबर, लोक यायला लागले. बरोबर
अशा परिस्थितीमध्ये याच्या इम्युनिटी झाल्या पाहिजे, याकरता या भागातील सामाजिक कार्यकर्ता म्हणून पूर्ण ताकदीने त्या मागे लागलेलो आहे.
बरोबर, ताकदीनं
मला विश्वास आहे की आगामी काळामध्ये त्याला यश येईल.
दिवसेंदिवस या ठिकाणी भाविकांची जी गर्दी आहे ती वाढत आहे, परंतु श्री क्षेत्र मंदिरापर्यंत पोहोचायला अनेक भाविकांना त्रास होतो आहे.
महाराज मंडळींना कृपया विनंती आहे, सगळ्या महाराज मंडळींनी कृपया मंदिरामध्ये जमा व्हावं.
या संदर्भात काय पुढचं पाऊल असणार आहे?
तुम्ही इकडे तिकडे जाता कामा नये. महाराज मंडळींनी कृपया मंदिरामध्ये एकत्र यावे.
या मंदिरापर्यंत जात असताना मागच्या कालखंडामध्ये हा जो सिमेंट रस्ता झालेला आहे, लोकांनी त्या ठिकाणी लोकवर्गणी दिली होती, पण आपल्यातलेच काही लोक गरका बेबी लंगाड आहे, ते एका जणाला इथून याच्यातून काढलं तर त्यांनी तक्रार करण्याचं काम केलं.
इथे अल्पहाराचा कार्यक्रम सुरू आहे तुमच्यासाठी. चला, सगळे महाराज मंडळी मंदिरामध्ये चला.
लोकांनी सिमेंट दिला, लोहा दिली, गिट्टी दिली, पाणी टँकर दिले, सगळ्या मशिनी दिल्या. व्हिजिलन्स वाल्याची रेट या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पडली होती.
बापरे,
मी आमदार होतो, मी बाहेर गावला होतो. म्हणलं अरे बाबा हे तीर्थक्षेत्र सर्वांचं आहे, सगळे बिचारे संचालक मंडळ काम करताय, तुम्ही थोडेसे बाजूला झालेत का तर तुम्ही तक्रार करायला लागले. तर त्या संदर्भामध्ये मी रात्रीच्या रात्री आलो आणि त्या व्हिजिलन्सवाल्याला समजून सांगितलं, नाही बाबा हे सगळ्यांच्या सार्वजनिक हिताचं काम आहे. त्या व्हिजिलन्सवाल्यांनी पण त्याला पॉझिटिव्ह हे केलं, सगळ्यांच्या गाड्या निघाल्या, नाही तर फॉरेस्टमध्ये सगळ्यांच्या गाड्या जप्ती होतात अशी परिस्थिती होती. त्यावेळेस अधिकाऱ्यांनी पण सहकार्य केलं आणि मी त्यांना विनंती केली, बाबा हे सार्वजनिक हिताचं काम आहे, सगळे लोक भाविक श्रद्धेने येतात, 200 वर्ष त्याच्या पलीकडे पण मारुती रायाची छाया या ठिकाणी आहे, एवढे भाविक येतात म्हणजे कुठेतरी श्रद्धास्थान आहे आणि फायदा होतात आहे आणि श्रद्धेने माणूस ती ताकद घेऊन ऊर्जा घेऊन जातो.
श्रद्धा आहे, फायदा मंत्री झालेला आहे
त्यामुळे आपल्या परिवारात असेल किंवा अन्य उद्योगामध्ये असेल किंवा कामात असेल त्यांना शक्ती मिळते. ती शक्ती खऱ्या अर्थाने हनुमंतराच्या पावन परिसरात आहे. म्हणून या ठिकाणी बाकीच्या या ज्या काही कम्युनिटीज त्या झाल्या पाहिजे याच्याकरता माझा प्रामाणिक प्रयत्न आहे. परमेश्वर त्यांना पण सद्बुद्धी देईल, आम्हाला पण ताकद देईल आणि सगळ्या संचालक मंडळाला ताकद देईल.
ना आपल्याला.
ही हे परमेश्वराला अजून हात जोडून विनंती करतो.
त्या मूरचेपार तीर्थक्षेत्र क्षेत्राचे संचालक श्री शंकरराव टाले अध्यक्ष आणि श्री गब्बार रेवतकर हे सचिव या ठिकाणी ही संपूर्ण भाविकांची जी नियोजनाची व्यवस्था ते सांभाळतात आणि या ठिकाणी जे जे भाविक दर्शनासाठी येतात त्या ठिकाणी भागवत कथा आणि पारायणाची संपूर्ण जबाबदारी हे यांच्या खांद्यावर असते. त्यामुळे आपण त्यांच्याच मुखातून जाणून घेऊन या की हा संपूर्ण जो उत्सव आहे हा कशा प्रकारे या ठिकाणी साजरा केला जातो.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जय हनुमान तीर्थक्षेत्र मूरचेपार या ठिकाणी यात्रेचं आयोजन मार्गशीर्ष महिन्यात करण्यात आलेलं होतं. आज त्या यात्रेचा समारोप आहे. या तीर्थक्षेत्र मूरचेपार या ठिकाणी हनुमंतरायांची या ठिकाणी पावन मूर्ती बऱ्याच वर्षापासून विराजमान आहे आणि बरेच भाविक भक्त त्या काळापासून सुद्धा या ठिकाणी पायदळ वारी करून येत होते. त्यानंतर कालांतराने भक्तांची संख्या वाढली आणि या ठिकाणी यात्रेचं नियोजन करण्यात आलं. आता बऱ्याच वर्षापासून तेव्हापासून यात्रेचं नियोजन या ठिकाणी होत आहे. दरवर्षी या ठिकाणी मार्गशीर्ष महिन्यामध्ये लाखो लोक या ठिकाणी भाविक भक्त दरवर्षी येतात, या ठिकाणी स्वयंपाक करतात आणि आप्तसखियांना या ठिकाणी जेवण करण्याला बोलवतात. या मूरचेपार देवस्थानमध्ये शिरा आणि पानगा हा या ठिकाणी प्रसिद्ध असा पदार्थ आहे, बऱ्याच प्रसाद म्हणून दिला जातो.
जो प्रसाद म्हणून दिला जातो.
आणि या आता जे नियोजन आहे ते सर्व भक्तांसाठी जे आपण नियोजन करतो आहे, पण जागा तुटपुंजी आणि अपुरी असल्यामुळे या ठिकाणी नियोजन जास्त प्रमाणात करणे शक्य होत नाही. आता पूर्वीच्या काळामध्ये भक्तजनांची संख्या फार कमी होती, परंतु आताच्या काळामध्ये गेल्या 3-4 वर्षापासून लाखोच्या संख्यामध्ये भक्तजन येतात आणि हजारो वाहने घेऊन येतात. त्यामुळे या ठिकाणी भक्तजनांची
गैरसोय पार्किंगची वगैरे
गैरसोय या ठिकाणी निर्माण होते, वाहनांची समस्या या ठिकाणी निर्माण होते. सदर हे तीर्थक्षेत्र पूर्वीपासूनच या ठिकाणी प्रसिद्ध आहे. नागपूर जिल्हा सुद्धा प्रसिद्ध आहे आणि जिल्ह्याच्या बाहेर सुद्धा बऱ्याच जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध आहे.
शासनाकडून काय अपेक्षा तुम्हाला?
या तीर्थक्षेत्राला या ठिकाणी क वर्ग दर्जा पहिले मिळालेला होता आणि आता सुधीरभाऊ पारवे यांच्या सहयोगाने ब वर्ग दर्जा प्राप्त झालेला आहे आणि त्या ब वर्ग दर्जा शासनाने दिल्यानंतर या क्षेत्राच्या विकासासाठी 3 करोड 80 लाख रुपयाचा निधी शासनाने मंजूर केला होता. परंतु शासनाच्या या धोरणाला वन विभागाचे अधिकारी न जुमानता आणि चुकीचे त्या ठिकाणी नियम आणि कायदे सांगून तो या ठिकाणी निधी खर्च झाला नाही आणि जो या ब वर्ग तीर्थक्षेत्राचा विकास व्हायला पाहिजे तो विकास या ठिकाणी होऊ शकलेला नाही आहे आणि निधी परत गेलेला आहे. त्याचप्रमाणे भक्तांसाठी ज्या सोयी सुविधा या ठिकाणी निर्माण व्हायला पाहिजेत या ठिकाणी होऊ शकलेल्या नाहीत, ही या ठिकाणी शोकांतिका आहे. आता या ठिकाणी लाखो लोक भविष्य आता येत आहेत आणि भविष्यामध्ये याच्यापेक्षाही संख्या दुप्पट तिप्पट या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे या ठिकाणी खऱ्या अर्थाने जर ब वर्ग तीर्थक्षेत्राचा विकास जर करायचा असेल तर शासनाच्या निधीनुसार विकास कामे या ठिकाणी होणे आवश्यक आहे. आणि एवढ्या मोठ्या लाखो भक्तांचा या ठिकाणी विषय आहे, एवढी मोठी गर्दी या ठिकाणी होत असते, त्यामुळे कोणताही अनुचित प्रकार या ठिकाणी घडू नये त्यासाठी शासनाने वेळोवेळी उपाययोजना सुद्धा या ठिकाणी करणे आवश्यक आहे. परंतु काही प्रमाणामध्ये वन विभागाचं सहकार्य या ठिकाणी मिळते, पण वरिष्ठ अधिकाऱ्यांचं सहकार्य या ठिकाणी मिळत नसल्यामुळे या ठिकाणी विकासात्मक कामं होऊ शकलेले नाहीत. त्यामुळे भक्तजनांना या ठिकाणी मोठी अडचण निर्माण होत आहे आणि म्हणून भक्ताच्या सुविधेसाठी आणि हनुमंतरायाच्या तीर्थक्षेत्राच्या विकासासाठी शासनानं योग्य ते पाऊल उचलून या क्षेत्राचा विकास घडवून आणावा आणि या हजारो लाखो भक्तजनांसाठी काही सोयी सुविधा निर्माण कराव्या अशी मी या ठिकाणी विनंती करतो.
पाऊल काय सर्व महाप्रसादाचं संपूर्ण व्यवस्थापन,
आम्ही सर्व दान दिले लोकांकडून मिळालेले आहे सर्व, म्हणजे तांदूळ, तेल जे काही लागते आम्हाला ते बाकी किराणामध्ये आम्ही घेतो. बाकी सर्व लोकांकडून पैसे असे दान सर्वाकडून मिळते. त्याच्या पुढे आम्ही एवढा महाप्रसाद करू शकतो.
किती लोक महाप्रसादाचा आस्वाद घेतात दरवर्षी?
जवळपास 50 ते 60 हजार
वाढत जातात की कमी होतात?
वाढत जातात
वाढत जातात.
बरं, किती लोक ह्या सर्व व्यवस्थापन कमिटीमध्ये आहेत?
आम्ही 21 लोक आहोत वाडीमध्ये.
कुठल्या प्रॉपर कुठल्या गावाचे लोक या ठिकाणी काम करतात?
आम्ही बोटेझरी आहे, चिचाळा आहे, पायमी आहे, नांद आहे, मालेवाडा आहे, मांगरूळ आहे.
बरं, किती दिवसांचा कार्यक्रम असतो हा?
आमचा एक सव्वा महिन्याचा
हा एक महिन्या, संपूर्ण एक महिन्याचा कार्यक्रम असतो, पण 1.5 ते 2 महिन्यापासून याची सुरुवात करावी लागते, याचं नियोजन करावं लागते.
एक महिन्याचा कार्यक्रम असतो. त्याचे नियोजन करावं लागेल. या संपूर्णचं नियोजन करण्यासाठी 1.5 ते 2 महिन्यापासून असतो.
नियोजन हा 2 महिन्यापासून नियोजन करावं लागतं.
किती लोक येतात दर्शनासाठी याला?
जवळपास आतापर्यंत मागच्या शनिवार जरी पाहिलं तर मागच्या शनिवारला जवळपास 3 ते 2.75 लाख लोक होते.
अच्छा,
8:30 वाजेपर्यंत ट्रॅफिक जाम झाली होती.
बरं बरं. आणि या ठिकाणी जे नियोजन दिसतंय आपल्या या ठिकाणी, किती वर्ष झाले हा सर्व उपक्रम चालू आहे हनुमानजीचा?
हा नियोजनाचा कार्यक्रम आता जवळपास 4-5
2004 पासून आम्ही हा महाप्रसाद आयोजित केला आहे.
नाही, हनुमानजीचं वर्चस्व या ठिकाणी जे दर्शनासाठी लाभ घेतात.
हनुमानजीचा आमच्या जन्माच्या आधीपासूनचे आहे हनुमानजी.
बरं, काय काय चमत्कार काही अशा जागृत जागृत आहे?
नाही, हा मारुती चमत्कारिक आहे, जागृत मारुती आहे. त्याच्यामुळे दुरून दुरून ते भरपूरसे लोक.
येतात. आपल्या अमरावती, अकोल्यापर्यंत लोक येते.
अमरावती, वर्धा, इथे भंडारा, लांब लांबचे लोक येतात.
मला सांगा, या ठिकाणी दर्शनासाठी जेव्हा भाविक लोक उमरेडवरून, भिवापूरवरून किंवा कानाकोपऱ्यातून येतात तेव्हा भाविकांना इथपर्यंत पोहोचण्यासाठी खूप त्रास सहन करावा लागतो.
हो.
रस्त्याची व्यवस्था नाही.
त्या माध्यमातून आपण 3 कोटी ते सँक्शन केले होते, परंतु हे रिझर्व्ह फॉरेस्ट असल्या कारणानं तिथे कुठल्याही प्रकारचा काम करता आलं नाही, कारण हे 2023 मध्ये टायगर कॅरिडॉर घोषित झालं.
बरं, बर बर
त्याच्यानंतर त्याच्यामुळे जे 3 कोटी आपण इथं हे मंदिर केले होते, त्याच्याकरता रोड आला होता, पाणी आलं होतं आणि काही एक समाज भवन होतं, तर त्याकरता ते 3 कोटी आहे सध्या वापस गेला, वापस गेला.
दिले होते. हा, निधी वापस गेला की आहे?
नाही नाही, वापस गेला तो निधी. आम्ही हे सर्व जे बांधकाम केलं इथं मंदिराचं, लोक वर्गणीतून
हे सर्व दानातून
लोक वर्गणी झालं.
बांधकाम केलं आहे आम्ही. आम्ही कोण सरकारचं कोणतंही काही तिथं आहे नाही.
काय मागणी आहे आपली शासनाकडे, सरकारच्या?
शासनाकडे हे मागणी आहे आपली का जेव्हा
शासनाकडे मागणी आमची
इलेक्ट्रिक
तुम्ही ब दर्जा तीर्थ घोषित केलं, पण या तीर्थक्षेत्राला अजून काही विकास करता येईल तर ते करण्यात झालेलं नाही.
विकास जो आहे ब दर्जाप्रमाण झालेला नाही, तो व्हावा अशी आपली अपेक्षा आहे.
वा वा.
या ठिकाणी हजारो लाखो भाविक या चमत्कारिक हनुमान मंदिरांच्या दर्शनासाठी पोहोचतात, दुरून दुरून पोहोचतात, वाटेल त्या साधनाने या ठिकाणी ते येण्याचा प्रयत्न करतात, परंतु या तीर्थक्षेत्राला ब दर्जा मिळाल्यानंतरही ब दर्जाच्या निधीनुसार या ठिकाणी विकास झालेला नाही आहे. त्यामुळे अनेक भाविकांना या ठिकाणी मनस्ताप आणि त्रास सहन करावा लागतो. त्यांची जी व्यवस्था असते ती गैरसोय या ठिकाणी निर्माण होते, ती होऊ नये यासाठी या ठिकाणी जे व्यवस्थापन आणि गावकरी जे आहेत बोटेझरीचे, चिचाळचे आणि जवळपासचे, या सर्वांची मागणी आहे की ब दर्जा मिळाल्यानंतर जो विकास निधी आलेला तो वापस जाऊ नये आणि येथील जो विकास आहे तो अग्रगण्याने पूर्ण व्हायला पाहिजे. या ठिकाणी अजून भक्तांची जी रीघ आहे, ओढा जो आहे तो वाढणार आहे. त्यामुळे आपण सर्वांनी या शासनाने अशा उपक्रमाला सहकार्य करायला पाहिजे, अशा प्रकारची गावकऱ्यांची या ठिकाणी मागणी आहे. कॅमेरामॅन श्रीकांत खानकुरेसह विलास कांबळे, GI news, Nagpur.